Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मोहदा जिल्हा परिषद शाळेत सिलिंग फॅन कोसळल्याने विद्यार्थी जखमी. मोहदा वाडी पोड मोहदा पंचायत समिती पांढरकवडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत वर्ग सुरू असतानाच फॅन किरकिर आवाज येत अचानक सिलिंग फॅन कोसळल्याने विद्यार्थी जखमी झाला. ही घटना पाच ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. भाविक झांबरे असे जखमी विद्यार्थ्यांचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास इयत्ता पहिलीचा वर्ग सुरू होता. तसेच मुले वर्गात अभ्यास करीत होते. याचवेळी अचानक सिलिंग फॅन हुक सकट खाली कोसळला. यामध्ये भाविक हा जखमी झाला. घटनेनंतर त्याला तत्काळ मेटीखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. शाळेचे बांधकाम एस एस ए योजनेअंतर्गत झाले आहे. तसे बारा ते पंधरा वर्षापासून इमारतीचे कुठलेही स्ट्रक्चरल ऑडिट झाले नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. वाडी पोड मोहदा येथील आदिवासी कोलमपोड भागात जिल्हा परिषद शाळेत दोनशे विद्यार्थी असून प्रत्येक वर्गात चाळीस ते पन्नास शिक्षण घेत आहे. सदर इमारत बांधकाम दोन हजार नऊ मध्ये झाले आहे. या इमारतीचा स्लॅब कमकुवत झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीचे गट शिक्षणाधिकारी पांढरकवडा या घटनेसंदर्भात शहानिशा करणे अनिवार्य असल्याचे बोलले जात आहे. तसेच शाळा प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्यात यावे, जेणेकरून पुन्हा नरहक चिमुकल्या शाळकरी विद्यार्थी बळी पडू नये. या संदर्भात सुरक्षात्मक उपाययोजना करण्याची गरज आहे. वरिष्ठांना अवगत करावे असे पालक वर्गातून सूर उमटत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी विशाल एलोरे, केळापूर.